मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसाखळी हा घटक पाहणार आहोत. चला तर मग पाहूया शब्दसाखळी भाग 2. शब्दसाखळी म्हणजे शब्दाच्या शेवटी येणाऱ्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करणे. शेवटच्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करणे, अशा पद्धतीने साखळी तयार करणं. हा व्हिडिओ सर्व इयत्तांसाठी उपयुक्त असून आता आपण पुढील शब्दसाखळी पूर्ण करूया. पहिला शब्द घेऊया कप. याचं शेवटचं अक्षर आहे प. आता आपल्याला पुढचा शब्द प या अक्षरापासून सुरू होणारा हवा. तर प या अक्षरापासून सुरू होणारा शब्द घेतलाय प थ. याचा शेवटचा शब्द आहे थ. आता पुढच्या शब्दाचं पहिलं अक्षर यायला पाहिजे थ, थ र. आता र पासून सुरू होणारा पुढचा शब्द आपण लिहूया रस. त्याच्या शेवटी आहे स. आता पुढचा शब्द सने सुरू होणारा हवा स म आणि शेवटी आहे म. आता मात्र आपल्याला म या अक्षरापासून सुरू होणारा शब्द हवा आहे. तर शब्द घेऊया मन. या पद्धतीनं ही शब्दसाखळी आता काय झालेली आहे, पूर्ण झाली. पुढचं घेऊया नट. आता ट पासून, याचं शेवटचं अक्षर आहे ट. ट पासून सुरू होणारा शब्द घेऊया ट प. याचं शेवटचं अक्षर आहे प. मग आता प पासून सुरू होणारा शब्द घेऊया प the. The हे शेवटचं अक्षर आहे म्हणून द पासून सुरू होणारा शब्द दर. याचं शेवटचं अक्षर आहे र. आता र पासून सुरू होणारा शब्द घेऊया रग. त्याच्या शेवटी आहे ग. ग पासून सुरू होणारा शब्द घेऊया गज. या पद्धतीनं ही शब्दसाखळी आपण पूर्ण केली. यानंतर पुढचं तीन अक्षरी शब्द घेऊया नगर. शेवटी आहे र. र पासून सुरू होणारा शब्द रजत. रजत ह्या शब्दाच्या शेवटी आहे त. तर त पासून सुरू होणारा शब्द घेऊया तलम.
या शब्दाच्या शेवटचं अक्षर आहे म. आता आपल्याला पुढचा शब्द म ने सुरू होणारा हवा. मदन. मदन या शब्दाच्या शेवटचं अक्षर आहे न. आता न पासून घेऊया नवस. नवस या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे स. आता पुढचा आणि शेवटचा शब्द स ने घेऊया. सहज. या पद्धतीने ही शब्दसाखळी पूर्ण झालेली आहे. पुढचं घेऊया गवत. त पासून सुरू होणारा शब्द घेऊया तबक. या शब्दाच्या शेवटचं अक्षर आहे क. आता आपल्याला क चा शब्द लागेल. क पासून घेऊया कलह. कलह शब्दाचं शेवटचं अक्षर आहे ह. तर पुढचा शब्द ह पासून हळद. हळद या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे द. आता त्यापासून घेऊया दगड. द पासून दगड. आणि शेवटी आहे ड. ड पासून सुरू होणारा या शब्द साखळीचा शेवटचं शब्द आहे डमरू. ड पासून डमरू. पहिला शब्द घेऊया काच. आता च पासून पुढचा शब्द चरखा. च पासून चरखा. त्याचं शेवटचं अक्षर आहे खा. आता आपल्याला खा या अक्षरापासून शब्द बनवायचा आहे खापर. खापासून खापर आणि खापरमध्ये शेवटचं अक्षर आहे र. तर र पासून घेऊया रसना. र पासून रसना. आता ना या अक्षरापासून आपण शब्द घेऊया. ना पासून घेऊया नापास. नापास या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे स. स पासून घेऊया सहल. मान. शेवटचं अक्षर आहे न. आता न पासून घेऊया नवरा. न पासून घेऊया नवरा. आता रा पासून पुढचा शब्द घेऊया. रा पासून राव. राव या शब्दातील शेवटचं अक्षर आहे व. आता व पासून घेऊया वरद. वरद या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे द. आता द पासून घेऊया दहा. द पासून दहा. यामध्ये शेवटचं अक्षर आहे हा.
हा पासून घेऊया हाड. धन्यवाद बालमित्रांनो, आज आपण शब्दसाखळी भाग 2 पाहिलेला आहे. धन्यवाद.